Geo Marathi, ते धडक ते धडक.
गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
प्रभाग क्रमांक तेराच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आपण सगळे या ठिकाणी एकत्र आलो. शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ काजल संजय नखरे, प्रभाग क्रमांक तेराचे अ चे श्री बालचंद्र विश्वनाथ कांबळे आणि तेरा ब चे प्रतीक कन्हैयालाल पवार या तिघांच्या प्रचारासाठी आपण सगळे या ठिकाणी उपस्थित आहे. स्टेजवरचे मान्यवर, आता कोणाचेच नाव घेत नाही बापू, स्टेजवरचे सगळे नेते मंडळी, गांधीनगरचे सर्व माझे ज्येष्ठ मार्गदर्शक, सगळे माझे युवक सहकारी. यापूर्वी फक्त श्रीरंगदाजींची आठवण यायची, आज तानाजींना फक्त असायला पाहिजे. दुर्दैवानं आज तानाजींना पण आपल्यात नाही. आणि मी कालच्याही सभेला सांगितलं ना, आत्ताही सांगतो, ज्या वेळेला पुरुषांपेक्षा महिलांची संख्या जास्त असते त्यावेळेला विजय हा निश्चित असतो. आणि या निवडणुकीच्या निमित्तानं आता मी बाबा परत परत कालचं काय भाषण रिपीट करणार नाही, कारण आता माणसं काल सभेच्या कार्यक्रमाला बरीच जण होती.
पंधरा हजार लोकांनी लाईव्ह बघितलं.
लाईव्ह नाही, सत्तावीस हजार लोकांनी सत्तावीस हजार लोकांनी माझं भाषण काल लाईव्ह माझ्या युट्यूब चॅनलला बघितलंय. त्यामुळे बऱ्याच जणांना माझ्या भावना काय होत्या या नगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्त त्या सगळ्या भावना तुमच्यावर पोहोचलेत. पण ज्या लोकांना सोशल मीडिया वापरता येत नाही किंवा जे लोक सभेपर्यंत पोहोचू शकत नाही त्यांना माझ्या भावना या ठिकाणी पोहोचवणं अत्यंत महत्वाचं आहे. मी परत सांगतो की बालचंद्र त्याच्या मनोगतामध्ये काय गोष्टी सांगायचा प्रयत्न केला, आरोपांचं उत्तर द्यायचा प्रयत्न केला, पण गेल्या बारा दिवसामध्ये मी कुणावरही टीका टिप्पणी कसलाही आरोप प्रत्यारोप न करता या अडीच वर्षामध्ये जे काम केलंय आणि सत्ता आल्यानंतर भविष्यामध्ये काय करायचं आहे हे मांडून तुमच्यापर्यंत मतं मागण्यासाठी आमचे सगळे उमेदवारांनी पोहोचण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतो. आता काय केलं मग ते मी काय सांगणार नाही, हे रस्ता हा गटारी काय आज सांगणार नाही, काल सांगून झालं, याच्या पूर्वीच्या भाषणामध्ये सगळं सांगून झालं. जवळपास दोनशे कोटीचा निधी कसा आणला, काय आणला, हे सगळं सांगून झालं. मला दोन गोष्टी तुम्हाला आज सांगायच्या. एक, फुलेनगरमध्ये सभा, बापू आज फुलेनगर सभा तुम्ही केली, कधी होता आपल्याला असा प्रतिसाद? आणि फुलेनगरच्या सभेमध्ये माझ्या मनोगताच्या पूर्वी काही माता भगिनी माझ्या उठून त्यांनी मनोगत व्यक्त केलं आणि माझ्या दृष्टीने सगळ्यात आनंदाची गोष्ट होती की फुलेनगरमध्ये एवढ्या संख्येनं महिला पुरुष तिथे उपस्थित होते, त्यांनी त्यांची गाराणी मांडण्याचा प्रयत्न केला. आणि भवानीनगर सभेला गेलो, माझं भाषण चालू असताना एक तरुण मुलगा आला आणि मला म्हणाला आमची शाळा रोड चांगली करून द्या. आणि मला आनंद झाला की या सुहास बाबरनं गेल्या अडीच वर्षामध्ये विटे शहरामध्ये लोकशाही पेरली, त्याचं उदाहरण ते होतं. लोक धाडसानं बोलायला लागले, आमच्या अडचणी सांगायला लागले, काम सांगायला लागले. याच्यासारखा आनंद मला राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये दुसरा कुठला नाही. कामं होत राहतील, आज रस्ता झालाय, उद्या गटर झाले आणि परत रस्ता गटर करू आपण, तुम्ही त्याची काळजी करू नका. पण त्या मुलानं शाळेच्या कामाचं सांगितलं. मी आता महिला इथे उपस्थित आहे, मी इथं सुद्धा प्रश्न विचारणार की किती दिवसातलं पाणी येतं? माझा प्रश्न आहेच. हा, एक दिवसाआड कधी करत असते, परत दोन दिवस तीन दिवस, परत उन्हाळ्यात अडचण झाली, पावसाळ्यात परत जॅकेल बुडला आमचा, सगळं झालं, हे झालं. हिशोब केला तर तुम्हाला शंभर दिवसाच्या वर पाणी मिळत नाही. तुम्ही पाणीपट्टी किती भरता? साडेतीन हजार रुपये. तुम्ही बोलत नाही, तुम्हाला काय माहितीच नाही, पाणी यायला भरते. शंभर दिवसाची पाणीपट्टी साडेतीन हजार रुपये, तीनशे दिवसाची पाणीपट्टी दहा हजाराच्या वर जाते. मी मुद्दाम तुम्हाला सांगतो, यापूर्वी शासनाने त्यांना पैसे दिले होते नळ पाणी पुरवठा दुरुस्त करायला, पण बत्तीसच्या बत्तीस कोटी रुपये ह्या दोन हजार सोळा साली दिलेले पैसे वाया घालवले. आपण परत सत्याऐंशी कोटी रुपये यावेळेला आणले आणि त्या सत्याऐंशी कोटीमध्ये या शहरातल्या नव्या पाण्याच्या पाच टाक्या, अंतर्गत पाईपलाईन आणि पूर्वी फक्त घोगावचा सोर्स होता, आता तो वाढीव सोर्स आपण त्या ठिकाणी बाजार बंधारातून घेतो. म्हणजे जादाचं पाणी आपण मुळीक बापूंबद्दल सगळं सांगितलं दिसतं, पूर्ण पूर्ण कनेक्शन झाले नव्या कनेक्शनचे. म्हणजे मी काय तुम्हाला कुठं सांगणार नाही, मागच्या नऊ वर्षापूर्वी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये तुम्हाला शब्द होता की शहराचे सगळ्या वाडी वस्तीवरती चोवीस तास पाणी दिलं जाईल. त्यातलं काय घडलं नाही. मीही तुम्हाला खोटं सांगणार नाही, मी तुम्हाला चोवीस तास पाणी आज देऊ शकत नाही, पण सुहास बाबाचा तुम्हाला शब्द आहे, योजना पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला रोज पाणी दिलं जाईल आणि किमान आठ तास पाणी रोज दिलं जाईल. आणि ही सगळी योजना चालवण्यासाठी या सगळ्या योजनेला लागणारी वीज आपण सोलरवरती नेतोय आणि आमचा असा प्रयत्न आहे त्या सोलरवरती ती वीज नेल्यामुळं तुमची पाणीपट्टी तुम्हाला रोज पाणी द्यायचं, पाणीपट्टी तुमची हजार रुपये लावून ठेवायची, हा माझा शब्द आहे.
पण मी काल भाषणामध्ये सांगितलं की पाणी पाणी पुरवठा स्कीम झाली, अंतर्गत रस्ते मी सांगतो तुम्हाला, गटर सांगतोय, आपल्या गावामध्ये सुद्धा बरीच कामं आपण किती कोटीची कामं केली,
दोन अडीच कोटी
दोन अडीच कोटीची कामं आतापर्यंत आपण करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला, चालू
चालू आहे.
आत्ता सव्वा दोन आणि पूर्वी साठ.
आहेत कामं. मग अजून सुद्धा नवीन कामं आपण त्या ठिकाणी धरतोय, कामं सगळी पूर्ण करायचा प्रयत्न करतोय. पण मला गटर थोडं सांगू नका, माणसं मला आता नाव पाडतील गटर रस्ते.
गावातनं बाहेर गेलं गावातनं बाहेर गेलं.
मग चाळीस वर्षाच्या राजकारणात चाळीस वर्ष तुम्ही सत्ता घेतली म्हणून सांगताय, तुम्हाला गांधीनगरची गटर करता आली नाही, तुम्ही काय केलं मला सांगा. मी प्रत्येक माणसांच्या पर्यंत काम घेऊन पोचतोय, काय करणार सांगितलं, मी सांगितलं, मी कालच्या भाषणामध्ये सांगितलं की मला कसलेही फोन येतात, डास जास्त झाले मला फोन करतात, लाईट गेल्या मला फोन करतात, गटर स्वच्छ नाही मला फोन करतात, पाणी नाही मला फोन करतात, एसटी लागली नाही ह्या तालुक्यातल्या सगळ्या मुली मला फोन करतात, कुठं आहे सुभया, एसटी लागलेली नाही. मी फोन करतो, मला आनंद आहे, मला त्यात आमदारकीचं मला त्यात अजिबात विरोध निर्वाहायचं नाही, मी ते प्रयत्न करतो काम सोडून द्यायचं. पण ज्या वेळेला अपघात होतो एखाद्या गरीब मुलाचा, त्याची परिस्थिती नसती, त्याच्या कुटुंबातला फोन आला की आम्ही सांगतो तुम्ही काय करा, अँब्युलन्समध्ये घाला आणि सिव्हिल हॉस्पिटलला आम्ही त्याला पाठवून देतो. आता बोनस प्रमाण वाढले आपल्याकडे, साप चावला क्रिटिकल झालं पुढे पाठवून द्या, बर्न केस झाली कुत्रा चावला पुढे पाठवून द्या. अवघड काम कुठलं असतं आयुष्यामध्ये काम करत असताना, एखाद्या मुलीला क्रिटिकल डिलिव्हरी आली, डॉक्टर काय लगेच तिला सांगत नाही क्रिटिकल झाले मी येऊन जातो, क्रिटिकल झाल्यानंतर सांगतो की आता पुढे न्या. त्यावेळेला मात्र आम्हाला तिला पुढे पाठवताना अडचण निर्माण होते, भीती वाटायला चालू होती की ती आमची बहीण बिचारी पोचते का नाही पोचते.
ह्याचा एक बंदोबस्त करा.
आता मुळीक बापून सांगितले ह्याचा बंदोबस्त करा, म्हणजे कुत्र्याचा बंदोबस्त सुद्धा आमदारांनीच करायचा, बंदोबस्त पुन्हा कोणाच करायचा. तर ती ती पाठवून जात असताना आम्हाला भीती वाटते तिचं बाळ टिकतंय न टिकतंय, हे सगळं इथं का घडत नाही. म्हणून आपण जवळपास अठ्ठ्याहत्तर कोटीचं हॉस्पिटल आपण त्या ठिकाणी उभा करतोय, ज्या हॉस्पिटलमध्ये शंभर बेडचं हॉस्पिटल, वीस बेडचं ट्रामा केअर सेंटर, अपघात झाला साप चावला तिथे त्याला उपचार मिळावे, दहा बेडचं डायलिसिस सेंटर माझ्या विटा शहरातल्या तालुक्यातल्या डायलिसिसच्या पेशंटचं डायलिसिस तिथं मोफत व्हावं यासाठी आपण त्या ठिकाणी अठ्ठ्याहत्तर कोटीचं हॉस्पिटल उभा करतोय. हे घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचतोय. हे अडीच तीन वर्षामध्ये मी केलेलं काम आहे. काल तुमच्या साक्षीने एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितले की विटा शहर दत्तक घ्यायची जबाबदारी एकनाथ शिंदेची आहे. एक संधी आम्ही तुम्हाला मागायला. मगाशी त्या माझ्या त्या फुलेनगरच्या का भगिनीने सांगितलं की तुमच्या भाषणात सगळ्यात जास्त काय आवडलं असेल, आमच्या घरामध्ये दिवसभर चर्चा आहे, म्हणजे तुम्ही स्पष्ट सांगितलं की एक जरी नगरसेवक माझा चुकला एक जरी नगरसेवकांना तुमच्याबरोबर पैशाची मागणी केली, त्या दिवशी त्या नगरसेवकांना राजीनामा घेण्याची जबाबदारी सुहास बाबरची, हे आम्हाला आवडलं नाही. आणि तुम्हाला माझा शब्द आहे, मी तुम्हाला कालही दिला होता, आता खोटं बोलून चालत नाही, रेकॉर्डिंग होते, सगळे रेकॉर्डिंग करतात, रेकॉर्डिंग मिटलं जात नाही. मी तुम्हाला कालही सांगितलं, जेवढे तुम्हाला शब्द देतो, मी तुम्हाला सांगितलं सत्ता आल्यानंतर विटे शहरात कुणालाही घर बांधायचं असलं तर त्याला कुणाचे पैसे द्यायची आवश्यकता लागणार नाही. ज्याला कुणाला व्यवसाय करायचा आहे, त्याला स्टोर करायचं असेल, कुठे करायचं त्याला रितसर नगरपालिकेची परवानगी मिळेल, त्याला सुहास बाबरचं भाडं भरावं लागणार नाही. मी सुहास बाबर, मी मला नाव घेतलं, कुणालाही आर्थिक त्रास होणार नाही, कुणालाही दबाव टाकणार नाही. मी काल सांगितलं, राजनीती पिक्चरचा डायलॉग सांगितला, फैसला चुनाव से होना चाहिए, दबाव से नहीं. आता वाड्यांच्या दबावाचा प्रश्न काय नाही बाबा. आता ह्या चार वाड्यांनी शहराचं रक्षण करण्याची जबाबदारी ह्यांच्याकडे होती. कदाचित तरुण मुलांना माहित नसेल, पण धाडस होत नव्हतं कोणाचं वाड्यांकडे बघायचं. ती ती दहशत तुमची ती तुमच्यात परत निर्माण झाली पाहिजे, ह्या मुलांच्यात निर्माण झाली पाहिजे. आणि लोकशाही निर्माण करण्यासाठी आता आता सुद्धा कुठे गेला प्रणव आलाय नाही? हा प्रणव आमचा उमेदवार आलाय, त्या माघारी गेला वाटतं बारा नंबरचा. त्याचं काम करतोय म्हणून नेत्याने फोन केला, तुझं हॉटेल ठेवत नाही, तुम्ही काय मालक आहे का हॉटेल ठेवत नाही काय मोडणार आहे तुझं हॉटेल? त्यानं सांगितलं एक ही मत मिळणार नाही म्हणून, क्षमा करा, स्पष्ट सांगितलं. ते दिवस गेले आता. आता जेनजींचा जमाना आहे. जेनजी म्हणजे अठरा वीस वर्षाची पोरं आहेत का नाही? प्रणव या, हे बारा नंबरचे आपले उमेदवार आहेत, त्यांचा तुमचा किस्सा सांगितला, त्यांचं काम करतोय म्हणून सांगितलं तुझं हॉटेल ठेवत नाही, त्यांनी सांगितलं तरी सुद्धा एक मत मिळणार नाही म्हणून. त्यामुळे हे दिवस गेले, दहशतीचे, भीतीकाराचे सगळे दिवस बाजूला गेले. माझा तुम्हाला शब्द आहे, मी तुम्हाला ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीला जेवढे शब्द दिले, ही नगरपालिका लोकाभिमुख असावी, ह्या नगरपालिकेमध्ये कुठल्याही सर्वसामान्य माणसाला त्रास होता कामा नये, ही जबाबदारी घेऊन आम्ही सगळे एकत्रितपणे काम करणार आहे. ह्यातला एक जरी शब्द जर करू शकलो नाही ह्या चार वर्षामध्ये, कारण अजून चार वर्ष मला विधानसभेची संधी आहे. सुदैवाने एकनाथ शिंदे साहेब ह्याच विभागाचे मुख्यमंत्री, याच विभागाचे मंत्री आहेत, शिंदे साहेब माझ्या पाठीमागे आहेत. आपण काम सांगायचं आणि त्यांनी करायचं. चार वर्षामध्ये जर मी या गावाचा चेहरा मोहरा बदलू शकलो नाही तर मी विधानसभेला तुमच्या दारात मत मागायला येणार नाही, हा माझा शब्द आहे. एवढ्या आत्मविश्वासाने काम करण्याची जबाबदारी घेतली. बरं, आपण दिली ना त्यांना चाळीस पन्नास वर्ष त्यांना दिली ना, चाळीस पन्नास वर्ष अजून गटरच करतोय सुहास बाबर. काय तरी नवं करूया. क्रीडा काय एक क्रीडांगण नाही, त्या क्रीडांगणावरती माझ्यावरती आरोप केला की आमदार जबाबदारी क्रीडांगण तयार करणं. आम्ही त्यांनी ते व्हिडिओ तयार केला की भाऊनी पाच एकर जागा फुकट शासनाने दिली.
त्या मेटकरी कुटुंबानं आज प्रेस कॉन्फरन्स घेतली की तुम्ही ह्या क्रीडांगणाचा विषय घेऊ नका. त्याला कारण त्यांनी सांगितलं. त्या त्या क्रीडांगणाच्या जागेवरती आरक्षण टाकण्याची भीती घातली, त्यांच्याकडनं खरेदी केली मेटकरींच्याकडनं, ती जागा शासनाला दिली असं दाखवली आणि तेवढं देऊन सुद्धा परत त्या मेटकरीच्या जागेमध्ये एक एकर अतिक्रमण केलं. आणि मग त्या मेटकरीने असं सांगितलं मग त्या मेटकरीने असं सांगितलं की तुम्ही घेऊ नका त्या ह्याचा विषय, क्रीडांगणाचा विषय, कारण तुमचं अतिक्रमण असल्यामुळे कोर्टात केस असल्यामुळे आपण त्या क्रीडांगणाला पैसे देऊ शकलो नाही. मग अतिक्रमण काय सुहास बाबरनी केलं होतं? अतिक्रमण तुम्हीच केलं. तुम्ही सांगताय आमदारांची जबाबदारी, माझी हरकत नाही, तुम्ही जी जबाबदारी खांद्यावर द्या ते सगळं करायला तयार आहे. मी सांगितलं माझ्या याच्या आव्हानामध्ये की मी महिलांसाठी स्वच्छतागृह उभा करून देतो. त्यांनी लगेच टाकलं आम्ही महिलांसाठी स्वच्छतागृह उभा करणार आहे. मग चाळीस वर्ष काय केलं? मी सांगितलं मी खाऊ गल्लीला पन्नास लाख रुपये मंजूर करून आणले, माझी इच्छा आहे ते सगळे गाडीवाले एका ठिकाणी असावे, त्यांचा व्यवसाय व्हावा, त्यांना तिथं खाली कॉन्क्रीट असावं, आम्ही भेळ खायला गेलो तर आमचे हात धुवायला तिथं पाण्याची वॉश बेसिन असावे, वर छत असावं, मी पन्नास लाख रुपये दिले. ह्यांनी ते बघितलं, लगेच टाकलं आम्ही खाऊ गल्ली बघू, मग पन्नास वर्ष काय केलं? पन्नास वर्ष दिल्यानंतर सुद्धा आम्ही करून सांगू शकत नाही ना तुम्ही काय केलं. मी सांगतो ना अडीच वर्षामध्ये मी काय केलं, मी सगळं माझं घेऊन लोकांच्या पर्यंत गेलो आणि लोकांना आवाहन करतो की मी हे केलंय, हे करणार मला मतदान करा, नाही केलं तर तुमच्या दारात परत येणार नाही. धाडस आहे का त्यांना म्हणून दाखवावं की परत तुमच्या दारात, कारण मला माहिती आहे करतच नाही. त्यांच्या डोक्यात एकच आहे, आपल्या संस्था उभा करायच्या आणि आपला व्यवसाय करा. माझं मत तेच आहे, तुम्ही व्यवसाय करा, राजकारणात पडू नका. मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, मला कुणाच तरी घर संपवायचं आहे, कुणाला तरी राजकारणात बाद करायचं आहे म्हणून मला निवडणूक करायची नाही. मला आत्मविश्वास आहे की मी मी ह्या शहराचा चेहरा मोहरा बदलू शकतो, मी नव्या पिढीला न्याय देऊ शकतो. मला असं वाटतं की जसं ईश्वरपूर मोठं झालंय, जशा बाकीच्या नगरपालिका मोठ्या व्हायला लागलेत, तसं माझं विटा का होत नाही, आणि ते विटा करायची जबाबदारी खांद्यावर घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. एक संधी तुम्हाला मागतो, मी पन्नास वर्ष दिली ना, जुन्या जाणत्या मंडळींनी दिली ना, ह्या सगळ्या लोकांनी दिली. आता नव्या पिढीला निर्णय करू द्या थोडा. आणि प्रत्येक वेळेला काय, आता बघा तुम्ही युवक नेत्यांना लपवून ठेवले, कुठं आहेत का प्रचारात, कुठं आहेत का भाषणात, कुठं आहेत का फोटोत, कुठं आहेत का? काय करायचं विटेवाल्यांनी? दोन हजार सहा सालापासून तुम्ही त्यांच्या ताब्यात विटा दिला. दर पाच वर्षात त्यांनी चुका करायच्या आणि इलेक्शन आले की सदाभाऊंनी बोटात धरून न्यायचं, माफी मागतो, माफी मागतो, चुकलं आमचं. परत पाच वर्षांनी तेच आहे, परत पाच वर्ष चुका करायच्या, परत पाच वर्षांनी जायचं, माफी मागतो. वीस वर्ष झाली का? मग आता तुम्ही का बाहेर काढत नाही? ज्या माणसानं चुका केल्या, ज्या माणसानं ह्या वीस वर्ष नगरपालिकेचा अक्षरशः वरबडून खाल्ली, तो माणूस तुम्ही का लपवून ठेवलाय? माझा प्रश्न आहे तुम्हाला. तर मला माझं काय त्यांचं, मी काय त्यांना संपवायला आलेलं नाही, पण जर सुहास बाबांनी चूक केली असेल तर जबाबदारी घ्यायला पाहिजे सुहास बाबांनी.
मग ह्या अडीच वर्षामध्ये मी एवढं काम करू शकलो, तुम्ही चाळीस वर्षात का नाही करू शकला? एवढा माझा साधा प्रश्न तुम्हाला. आता बापू काल जे भाषण झाले त्या भाषणावरती काय उत्तर द्यायचं ह्याच्यासाठी टीम बसल्या, अजून मीटिंग चालू आहे, काय ह्याला उत्तर द्या आपण? आता उत्तर द्यायला काहीच नाही. मग आता माझी मी कुणाला नाव ठेवतो असं नाही, कदाचित असं होईल उद्या कोणतं रडल, कदाचित कोणाचं उद्या चक्कर येईल, हे करणार होतो म्हणून मी आजच सांगून ठेवले बरं का, म्हणजे आता उद्या करणार नाही. मला आपलं अंतस्थ माहिती कळली की असं असं चाललंय, मग आपलं आजच बोलून टाकलं, म्हणलं आता काय उद्या असं करायचं. माझं तुम्हाला विनंती आहे, दिलं आपण त्यांना चाळीस पन्नास वर्ष तुम्ही बघितले, एक संधी आम्ही तुम्हाला नव्या नव्या मी कुठल्याही तुमच्या एका उमेदवाराची टीका करणार नाही, काय नाही. माझ्यावर आरोप केला, सांगायला पुढे काहीच नाही, काम केलं सांगायला नाही, घरं फोडली, कशी घरं फोडली? पहिला उमेदवार मी डिक्लेअर केला होता भालचंद्र कांबळे, त्याचा प्रभाग अकरा आहे, त्याला मी उचलून इथं दिला. त्याच्यानंतर त्याच्या भावाला कुणी इथं आणून उभा केलं? मी केलं. प्रभाग क्रमांक बारा मध्ये शरद सूर्यवंशीची मंडळी दिली, आधी मी डिक्लेअर केली, तुम्ही त्याच्या भावाची बायको उभा केली, मी केली. माझ्या सगळी मागणी होती कृष्णात अण्णाला त्या आधीच चोर उभा करा, कृष्णात अण्णाला त्याच्या सुमित चोर उभा करा. मी नाही म्हणलं, जाऊ दे, त्यांचं वय झाले म्हणून सत्तर अण्णांचं, कशाला पुतण्या चोर उभा करला होता, नाही करून दिलं. तुमचे दोन पुतणे सलग माझ्याकडे कामाला येत होते भाऊ गेल्यानंतर, आणि माझा शब्द होता, माझ्या वडिलांनी ज्यांना ज्यांना शब्द दिलाय ते सगळे शब्द मी पूर्ण करायचं वचन दिलं होतं. त्यानं मला येऊन सांगितलं माझं असं असं काम आहे, आता काही नाव घेऊन सांगतो, ते लायसन त्याचं वाचवलं होतं, त्याचा एक कोटी रुपये दंड झाला होता. सुहास बाबरने एक कोटी रुपये वाचवले आणि आभार म्हणजे तर मेसेज माझ्याकडे मी स्क्रीनशॉट करून ठेवलाय, म्हणायचं नाही परत असं म्हणलो नाही म्हणून मी, मग मी दाखवणार स्क्रीनशॉट सगळ्यांना. आणि मग ही त्याला दोन्ही पुतणे माझ्यापर्यंत येत होते, त्यावेळेला त्यांची भाषा अशी होती, आम्हाला पदरात घ्या, तुम्ही फार फसवले आम्हाला. मी म्हणलं असलं काही सांगू नका, काम करून घ्या. मी ह्या दोन्ही पुतण्यांचं काम करून माझ्या वडिलांच्या पश्चात सही सलामत त्यांना त्यांच्या घरात नेऊन सोडलंय. ते ती दोन महिने माझ्या संपर्कात होती, त्या दोन महिन्यामध्ये तुमच्या बाबतीत आणि तुमच्या मुलाच्या बाबतीत ते काय शब्द वापरले हे जर मी सांगितलं तर महाभारत घडेल, मला ते घडवायचं नाही. मग सुहासबाबूंनी घर फोडलं का? नाही ना घर फोडलं. तुम्हाला सांगायलाच काय नाही सुहासबाबूंनी घर फोडलं. नाही, मला असं वाटतं की आता हे आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा जर सुहास बाबर एवढा तरुण आहे, तो तुम्हाला अडीच वर्षात मी एवढं केलं म्हणून सांगतोय, तुम्हाला त्यांचं जाहीरनामा बघा, कारंजा दाखवले, कारंजा कुठं आहे तीच मला अजून गावला नाही. मी माझ्या टीमला पाठवलं, म्हणजे कुठं आहेत कारंजा बघून येत अशी.
कुठेही कारंजा गावात नाही. नाना नानी पार्कचा फोटो दाखवलाय. कुठं आहे नाना नानी पार्क? फुटपाथ
नानाला आणि ते गावात
नाही, पण फुटपाथ कुठं आहे? फुटपाथ अहो गाडी जायला जागा नाही पार्किंगची. आहे का अस्तित्वात?
पाईपलाईन
कमिटी आली की थोडा असतो.
पाईप.
आणि आम्ही काय केलंय, या गांधीनगरचा प्रत्येक शेतकऱ्याचं कुटुंब उभा राहिलं पाहिजे या हेतून माझ्या वडिलांनी आयुष्यभर कष्ट करून या गावाला पाणी देण्याचा प्रयत्न केला. त्या पाण्यावरती आज ते गांधीनगर सुजलाम सुफलाम झाले. माझे वडील सांगायचे की ते असं लोटे घेऊन गांधीनगरची माणसं दूध घेऊन यायचे खाली सायकलवरनं चालत यायचे माणसं. आज त्या गांधीनगर किती ऊस आहे, किती सुबत्ता आले. माझं स्पष्ट मत, हे काम करण्याची जबाबदारी बाबर कुटुंब गेले अनेक वर्ष करते. मला तुम्हाला राजकारणात संपवायचं नाही. जर सुहास बाबर पाच वर्ष नाही काम करू शकला तर हसत हसत ही माणसं पण तुमच्या ताब्यात सत्ता देतील. फक्त विनंती एवढीच आहे की एक संधी आम्ही सगळे मिळून तुम्हाला मागतोय, एक संधी द्या. चुकलो या सगळ्या नगरसेवकांना राजीनामा घेण्याची जबाबदारी सुहास बाबरची आहे. मी चुकलो तर मी परत तुमच्या दारात येणार नाही. पण हे शहर वेगळ्या उंचीवर नेण्याची जबाबदारी सुहास बाबर तुमच्यातला सदस्य म्हणून, कारण मला माहित आहे या विधानसभेच्या निवडणुकीला जे मला मतदान झाले ना, ते मतदान आमदार म्हणून नाही, तर ह्या शहरातल्या प्रत्येक कुटुंबानं सुहास बाबरला कुटुंबातला सदस्य म्हणून स्वीकारला, याची जाणीव आहे मला. आणि त्या जाणीवरनं काम करण्याची जबाबदारी घेऊन होते. आता आता प्रचाराचा शेवट आहे उद्या, आता बाकीचा प्रचार होईल. कोण आता कोण काय देणार आहे मला माहित नाही. श्रीखंड झाला असेल, चिकन झालं असेल, मटन झालं असेल, ते भाग झाला राजकारणात. पण माझ्या विनंती, ही पोरं बसत नाही त्यांच्याकडे बघा झालं ना, आपलं गेलं निघून. या जुन्या पिढींचं आता काही वर्ष आले, आपले सुद्धा वीस तीसच वर्ष आले. पण ह्या पोरांना जर चांगलं करायचं असलं का, माझ्या ह्या ह्या गरीब घरातल्या मुलांच्या मुलांना शिकायला नाही नगरपालिकेत शाळेत, जिल्हा परिषद करू शकते शाळा चांगल्या, तर तुम्ही का करू शकत नाही? नऊ वर्षापूर्वी तुमच्या जाहीरनाम्यात होतं की सगळ्या शाळा टॅब युक्त करू. अहो बेंचेस नाहीत मुलांना बसायला. गांधीनगरमध्ये ह्याला भवानीनगरमध्ये सांगितलं कॉन्ट्रीब्युशन करून पालकांनी बेंचेस दिले शाळेत. मग तुम्ही काय करताय? तुमचं अपयश आहे, तुमची जबाबदारी नाही. आणि जबाबदारी झटकून तुम्ही परत कसं मत मागायला जाऊ शकता, हा माझा साधा प्रश्न आहे. आणि मी केलेलं काम तुमच्यापर्यंत घेऊन आलो. एक संधी द्या ही विनंती करायला मी आलोय. चार उमेदवार आहेत, महेश आजी पण आमचे दोन नंबर मध्ये त्या ठिकाणी उभे आहेत. नावं कोणाची घेऊ नका. दोन तारखेला जिथं जिथं धनुष्यबाण दिसेल, कारण माझं चिन्ह सोपं आहे, मी बदललेलंच नाही माझं चिन्ह. हा रामाचा बाण आहे, रामाचा बाण आहे, लक्षात घ्या. आणि हे लक्षात ठेवलं पाहिजे. एक संधी पाहिजे आपल्याला, कारण माझा हा स्वभाव नाही, मी तुम्हाला एवढं गोड गोड बोलायचं, भाषण करायचं, मी जर नाही करू शकलो ना तर मी माझ्या आईच्या अशा आईच्या पोटी जन्म घेतला की मी जर नाही काम करू शकलो तुमच्या नजरेला नजर लावू शकत नाही. हा स्वभाव आहे माझा.
आणि पलीकडे कसं आहे, बरोबर एक वर्षापूर्वी अमुक अमुक पक्ष किती बाद आहे असली भाषणं करत होती त्या पक्षाच्या वरती. हा, इतकी भाषणं केली त्या ईव्हीएम सुहास बाबर ईव्हीएम वर लोट आल्या, म्हणजे कोणामुळे? भाजपमुळे ईव्हीएम. आणि आता म्हणायचं भाजप सारखा पक्ष नाही, असं कसं चालेल? आज आज तर सांगितलं की मला माझ्या आईने सांगितलं की माझ्या आवडीच्या पक्षात तू चाललायस, आता तिथंच राहावं का? हे त्यांनी सांगितलं, मी नाही सांगितलं. त्यांच्या घरातल्या गोष्टी मला कशाला कळतील का? त्यांनी भाषणात सांगितलं की माझ्या आईनं मला सांगितलं की आता शेवटपर्यंत तिथंच राहा. त्यामुळे बापू परत तुम्हाला माझी विनंती आहे की एकोणीसला त्यांना तुमच्या पक्षात पुढे काही घेऊ नका. उमेदवारी मिळणार नाही त्या पक्षात, मला माहिती ना काय एकोणीस उमेदवार सुहास बाबरचा असणार लक्षात. त्यावेळेला फक्त तुमच्याकडे घेऊ नका, फक्त एक संधी हे शहर चांगलं करण्यासाठी तुम्हाला मागतोय, ती संधी तुम्ही आम्हाला द्यावी.
चौदा राज्यातून नाविन्यपूर्ण तसेच युनिक वस्तूंचे कलेक्शन आणि घरगुती सजावटीचे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दालन म्हणजे विट्यातील ॲरोमेनिया आर्ट गॅलरी. विविध व्हरायटीमधील सजावटीच्या साहित्यावर खास डिस्काउंट ऑफर. त्वरा करा, ॲरोमेनिया आर्ट गॅलरी, जय मल्टीपर्पज हॉल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.